पालघर जिल्ह्याला मिळणार स्वतःचे नवीन प्रादेशिक परिवहन कार्यालय, मंत्री प्रताप सरनाईक यांची लोक दरबारात घोषणा. पालघर जिल्ह्यात लवकरच प्रादेशिक परिवहन कार्यालय आरटीओची स्थापना होणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज केली. प्रत्येक बस डेपोमध्ये पाच नवीन बसेस येण्याची घोषणा. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित लोक दरबारात ही घोषणा करताना त्यांनी सांगितलं की या निर्णयामुळे पालघरमधील नागरिकांना वाहन नोंदणी, परवाने आणि इतर परिवहन सेवांसाठी आता वसई, ठाणे किंवा मुंबईपर्यंत प्रवास करण्याची गरज उरणार नाहीये. लोकदरबारात नागरिकांनी महसूल, नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विविध समस्या मांडल्या, त्यावर समाधानकारक चर्चा झाली. मात्र मंत्री सरनाईक यांनी पालघरच्या वाढत्या लोकसंख्येची आणि वाहतूक गरजांची दखल घेत प्रादेशिक परिवहन कार्यालय स्थापन करण्याचा निर्णय जाहीर केला. हा निर्णय पालघर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने मै मोलाचा दगड ठरणार असून स्थानिक नागरिकांसाठी ही एक मोठी दिलासादायक बाब ठरणार आहे. या लोकदरबाराला आजी माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य, शिवसेना पदाधिकारी, समस्याग्रस्त नागरिक, पत्रकार, जिल्हा प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते.